नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ऑगस्ट दोन हजार दोन मध्ये सांगली जिल्ह्याला हादरवून टाकणारी एक घटना घडली. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्यानं आपलं आमदारकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ओळखीतल्याच व्यक्तीच्या चिमुकल्याचं अपहरण करून कोवळ्या जीवाचा गळा घोटला. या घटनेनं सांगली जिल्हा पेटला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणाचा खटला लढवला. राजकीय हव्यास आणि पैशासाठी ओळखीच्याच माणसानं कसा घात केला हे सांगणारा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. सांगलीचं मोगर देवताळे कुटुंबीय मूळचं गणेशवाडीचं. ते व्यापारासाठी मिरजेत आले. तिथं जिथे राहायचे त्याच गल्लीत बाळासाहेब राजपूत नावाचा व्यक्ती राहायचा. राजपूत हा रिक्षा चालक होता. तो स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणवून घ्यायचा. एकाच गल्लीत असल्यानं देवताळे कुटुंबियांशी त्याची ओळख होती. त्याचे तीन स्पर्धक योवेल, राजू जाधव आणि सलीम शेख, तिघेही बेरोजगार. पंचवीस जुलै दोन हजार दोन ला या तिघांनी राजपूतला भेटून त्याच्याकडे काम मागितलं. राजपूतनं या तिन्ही बेरोजगारांना सांगितलं की आपण मिरजेतून विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत. मी आमदार झाल्यानंतर तुम्हाला काम करण्याची गरज नाही अशी फुशारकी मारली. मग पुढे निवडणुकीसाठी वर्गणी गोळा करण्याचा विचार तिघांनी मांडला. एकोणतीस जुलै रोजी बाळासाहेब राजपूतनं शिवसेना कार्यालयात बसून मोगर देवताळे यांच्या कुटुंबातील रितेश देवताळे या चिमुकल्याच्या अपहरणाचा कट रचला. रितेश देवताळे हा चिमुकला नेहमीप्रमाणे दोन ऑगस्टला शाळेत गेला. त्या दिवशी राजपूतने त्याचं अपहरण करायचं ठरवलं. राजपूतचा समर्थक योवेल सायकल घेऊन सायंकाळी सव्वा पाच वाजता शाळेच्या गेटवर थांबला. शाळा सुटल्यानंतर चिमुकला रितेश आपल्या मित्रासह वडिलांची वाट पाहत होता. शाळेतली गर्दी कमी झाल्यानंतर योवेलने रितेशला हाक मारली. रितेशची योवेल सोबत ओळख असल्यानं तो त्याच्याकडे पळत आला. योवेलनं रितेशला सायकलवर बसवून नेलं. पुढे रितेशला रिक्षामध्ये बसवून किल्ला भागातील राजपूतच्या रखमाबाई चाळीतील एका खोलीत डांबून ठेवलं. रितेशचे वडील मोगर देवताळे सायंकाळी सहा वाजता आपल्या मुलाला आणण्यासाठी शाळेत गेले. तिथं तो दिसला नाही. देवताळेंनी शोधाशोध केली. शेवटी ते घरी परतले. रितेश घरीही दिसला नाही, त्यामुळे ते काळजीत पडले आणि आणखी शोधाशोध सुरू झाली. तेवढ्यात एका दूरध्वनी केंद्रावरून देवताळेंच्या दुकानात आणि त्यांच्या घरी फोन आला. रितेश आमच्या ताब्यात आहे, हवा असेल तर सात लाख रुपयांची खंडणी द्या. खंडणी दिली नाही आणि पोलिसांना सांगितलं तर आम्ही तुमच्या मुलाला ठार मारू, त्याचा मृतदेहही तुम्हाला सापडणार नाही असा दम दिला. दोन ऑगस्टला रात्री अकरा वाजता रितेशचा चुलत भाऊ राजेंद्रनं रितेश बेपत्ता झाल्याची फिर्याद मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली. तीन ऑगस्टला सकाळी बाळासाहेब राजपूत हा देवताळेंच्या घरी गेला. त्यानं देवताळेंना धीर दिला आणि तिथून परतला. ज्या खोलीत रितेशला डांबून ठेवलं होतं तिथं रितेशच्या रडण्याचा आवाज येऊ नये म्हणून त्याला झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या. तो अशा अवस्थेत असताना पाच ऑगस्टला चौघांनी त्याला पाणी पाजलं, त्यामुळे त्याची हालचाल मंदावली. राजपूतनं मात्र खंडणी मिळो वा न मिळो रितेशला मारायचं असं आपल्या साथीदारांना सांगितलं. साथीदारांनी रितेशचा नायलॉन दोरीनं गळा आवळून खून केला आणि मृतदेह मिरज पंढरपूर रस्त्यावरच्या गव्हाणे पाटील कारखान्याच्या पाईपमध्ये टाकला.
या कोवळ्या जीवाचा जीव घोटल्यानंतर बाळासाहेब रजपूतनं त्याच्या तिन्ही साथीदारांना प्रत्येकी पाच हजार रुपये दिले आणि त्यांनी एकमेकांना भेटायचं नाही असं ठरवलं. इकडं कुटुंबियांची मात्र रितेशला शोधण्याची धावाधाव सुरूच होती. शेवटी सात ऑगस्टला रितेशचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. या प्रकरणी अकरा ऑगस्टला रजपूतच्या तिन्ही साथीदारांना पोलिसांनी अटक केली. लोकांनी रजपूतच्या तिन्ही साथीदारांची घरं जाळली. जेव्हा रजपूतच्या तिन्ही साथीदारांना संशयित म्हणून पकडण्यात आलं होतं त्याच्या आधी एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात रजपूत हा अग्रभागी होता. पुढे त्याच्यावरती सुद्धा संशय बळावला आणि अठरा ऑगस्टला त्यालाही अटक करण्यात आली. मिरजेतलं वातावरण तापलं, खुनाचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली. तणावपूर्ण वातावरणात हा खटला चालला आणि आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार आता मुख्य आरोपी बाळासाहेब रजपूत आणि त्याचा साथीदार राजू जाधव यांचा मृत्यू झालाय. राजकीय हव्यास आणि पैशासाठी ओळखीतल्याच माणसानं घात केला आणि मोगर देवताळे कायमचे आपल्या पोटच्या मुलाला मुकले.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.